Yed lagla premacha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की पाहुण्यांसाठी जीजी चहा बनवत असते. तेवढ्यात रुजुता आणि काकू तेथे येते. शशिकला म्हणते, हा घे दुबईचा सेट, या कपमध्ये पाहुण्यांना चहा दे. परंतु जीजी त्यासाठी नकार देते आणि म्हणते नको, परंतु त्या कपचं भाडं मागशील. तेव्हा शशिकला खूपच गोड वागते आणि म्हणते, मी कशाला भाडं मागेल आणि मंजिरी माझीसुद्धा मुलगी आहे ना, तू हे कप वापर. जीजी ऋतुजाकडे पाहते, रुजुता हो म्हणते, त्यामुळे जीजी हे कप वापरायला तयार होते. त्यानंतर मंजिरी ही चहाचा ट्रे घेऊन सगळ्या पाहुण्यांसमोर येते. मंजिरीला पाहून सगळ्या पाहुण्यांना खूप आनंद होतो. लग्न जमवणाऱ्या मावशी मंजिरीचं खूप कौतुक करतात की मंजिरी दिसायला खूप सुंदर आहे, ती खूप छान दिसते. तेव्हा मंजिरी हिच्या चेहऱ्यावर हसून असतं. रुजुता तिला हसायला सांगते, मंजिरी स्माईल करते. जीजी मंजिरीचं खूप कौतुक करू लागते की आमची मंजिरी अशी आहे तशी आहे. तरी लग्न जमवणारी मावशी विचारते, परंतु तुमची ही मंजिरी सोळी आहे का? याचा अर्थ कोणालाच कळत नाही. जीजी विचारते, सोळी म्हणजे काय? तर ही मावशी म्हणते, मला वाईट वाटून देऊ नका, परंतु आता तुमची मंजिरी ही लग्नाच्या बाजारात उभी आहे, त्यामुळे तुम्हाला तिची किंमत मोजावीच लागणार. हे ऐकून मंजिरी आणि जीजीला जबर धक्काच बसतो. मंजिरी लगेचच उभी राहते आणि हात जोडून म्हणते, माफ करा, परंतु लग्नाच्या बाजारात उभी राहणारी मी एखादी वस्तू नाहीये, मी जिवंत व्यक्ती आहे, एक माणूस आहे, त्यामुळे मी स्वतःची किंमत करून घेऊ शकत नाही. तेव्हा ही मावशी म्हणते, परंतु तुम्हाला किंमत मोजावीच लागणार, तुमच्याकडे चांगले पैसे दिसताय, तुम्ही नक्कीच किंमत मोजू शकता. तर मंजिरी म्हणते, हे आमचं काहीच नाहीये, हे माझे काका काकूचं आहे, माझ्या आईवडिलांची इतकी चांगली परिस्थिती नाहीये, परंतु ते नक्कीच आमच्यासाठी सगळं काही करू शकतात, त्यांचे विचार खूप उच्च आहेत, त्यांनी मला संस्कार खूप चांगले दिले आहेत. हे ऐकून या मावशीला खूप राग येतो आणि ती म्हणते, मी ऐकलंच होतं तुझ्याबद्दल, तुझी जीभ खूप चरचर चालते आणि तुला लग्न करायचं नाहीये. जीजी ही नानाला म्हणते, तुम्ही काहीतरी बोला. तर नाना म्हणतात, माझी मुलगी ही सोनं आहे सोनं, तिचे विचार तिचे संस्कार खूप चांगले आहेत, आमच्याकडे जरी पैसे नसले तरी आमची मंजिरी ज्या घरात जाईल त्या घराचं नंदनवन करेल, सोनं करेल. तेवढ्यात राया तेथे येतो आणि म्हणतो, ए मिस फायर, तुझ्यासारखी मुलगी असली तर तुझ्या आईबापाला असं लोकांचं ऐकून घ्यावंच लागेल. मंजिरीला खूप राग येतो आणि ती रायाला म्हणते, आणि तुझ्यासारखा मुलगा असेल तर तुझ्या आईबापांनी तर जन्मताच जीव दिला असेल. हे ऐकून रायाला खूप राग येतो आणि या दोघांमध्ये चांगलीच बाचाबाची सुरू होते. दोघेही एकमेकांना शांत राहायला लावतात. तेवढ्यात ही लग्न जमवणारी मावशी म्हणते, हाच का तो मुलगा, याच्यासाठीच तू लग्न करायला नकार देत होती का? मला तर वाटतं या दोघांचं लफडं आहे. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. राया चिडून म्हणतो, एक गप्प बस, आणि तो या मावशीला गप्प बसायला सांगतो. त्यानंतर राया आणि त्याची माणसं पोहे खाऊ लागतात.
रुजुताला पाहायला आल्या मुलाचा बाप पोलिसांना फोन लावू लागतो तर राया त्याची गचंडी पकडतो. त्यामुळे सगळेच खूप चिडतात. नाना म्हणतो त्यांच्या वयाचा तरी आदर कर, सोड त्यांना. तर राया हा नानाचीही गचंडी पकडतो. मंजिरी खूप चिडते आणि त्यांना सोडायला लावते. राया चिडून म्हणतो आता मी काय करतो त्याचा डेमो पहा असं म्हणून तो दुबईहून आणलेला कपाचा सेट एक एक करून फोडू लागतो आणि ईशाला म्हणतो हे आयटम पहा मी काय करतो. ईशा खूप लाजते. राया एकानंतर एक कप फोडत असतो. शशिकला जबर धक्काच बसलेला असतो, पण तिचा रायासमोर काहीच चालत नाही. राया हा मंजिरीला म्हणतो ही तर सुरुवात आहे, पहा मी आता पुढे पुढे काय करतो. मंजिरी आणि राया या दोघांमध्ये आणखीन बाचाबाची होऊ लागते. राया हा धमकी देऊन तेथून निघून जातो. त्यामुळे ही लग्न जमवणारी मावशी खूप चिडते आणि म्हणते मला तर गॅरंटी आहे तुमच्या मुलीचं या गुंडाबरोबर लफडं आहे, म्हणूनच तो हे लग्न मोडायला आला होता. जीजी खूप चिडते. नाना म्हणतात आमच्या पोरीला काही बोलायचं नाही, आमची पोरगी सोनं आहे सोनं. तर ही लग्न जमवणारी मावशी म्हणते तुम्हाला तर तुमच्या मुलीचं लग्न करूनच द्यायचं नाहीये ना, कारण तुम्ही आईत खाऊ आहात, ती कमवते आणि तुम्ही खातात, म्हणून आयुष्यभर तिला तुम्हाला घरातच ठेवायचं असेल असं म्हणून ही मावशी पाहुण्यांना घेऊन निघून जाते. नाना खूप दुःखी होतात आणि रडू लागतात. त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं. मंजिरी खूप चिडते. हे सगळं त्या रायामुळे झालंय. राया याने माझ्या आईवडिलांचा अपमान केला, तो स्वतःच्या आईबापांचा काय आदर करत असेल, तो एक नंबरचा गुंड आहे, त्याला धडा शिकवायचाच असं ती ठरवते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मंजिरीचे लग्न मोडलं त्यामुळे सगळे खूप दुःखी असतील. तेव्हा शशिकला ही नानाला म्हणेल काही करा आणि या मंजिरीचं तोंड काळं करून तिला या घरातून बाहेर काढून द्या, ती या घरात नकोय मला, ही अवदसा घरात नसली तरच या घराचं भलं होईल. हे ऐकून नानांना खूप राग येईल आणि नाना म्हणतील तू काय बोलायचं ते बोल, परंतु आमच्या मुलीच्या लग्नाचं काय करायचं ते आम्ही पाहू, मी तिला आयुष्यभर घरात ठेवून पोसेल, त्याचा विचार करायची तुला गरज नाहीये. हे ऐकून शशिकला चिडेल आणि म्हणेल तुम्ही काय पोसणार, तीच तुम्हाला पोसते, एक नंबरचे आईत खाऊ आहात तुम्ही, पोरीच्या जीवावर जगता म्हणून पोरीचं लग्न तुम्हाला करून द्यायचं नाहीये. हे ऐकून नाना, जीजी आणि मंजिरीला जबर धक्काच बसेल. त्यानंतर राया हा त्याच्या गुंड मित्रांबरोबर मंजिरीच्या घराजवळ येईल. तिच्या घरासमोर शेकोटी पेटवणार आणि दारू पिऊन तेथे डान्स करणार. हे पाहून मंजिरी खूप चिडेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत yed lagla premacha या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.